नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे पोस्ट पारचुरीयंट हीमोग्लोबिनयूरिया. तर आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की पोस्ट पारचुरीयंट हीमोग्लोबिनयूरिया म्हणजे काय. आता पोस्ट पारचुरीयंट म्हणजे व्याल्यानंतर आणि हीमोग्लोबिनयूरिया म्हणजे लघवीमध्ये हिमोग्लोबिन येणे किंवा रक्त येणे. म्हणजेच याला आपण सोप्या भाषेत जी गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर तिच्या लघवीमध्ये जर रक्त येत असेल, हिमोग्लोबिन येत असेल, तर त्याला आपण पोस्ट पारचुरियंट हीमोग्लोबिनयूरिया असं म्हणतो. तर पोस्ट पारचुरियंट हीमोग्लोबिनयूरिया या रोगाला किंवा याला रोग म्हणू शकणार नाही आपण, कारण हे एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. हा काही इन्फेक्शियस डिसीज नाही, म्हणजे कोण्या बॅक्टेरिया किंवा व्हायरस किंवा प्रोटोझोआपासून होणारा रोग नाही आहे. त्यामुळे याला आपण रोग म्हणू शकणार नाही. हे एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. तर याला आपण दुसऱ्या भाषेत न्यूट्रिशनल हिमोग्लोबिनयूरिया किंवा मेटाबॉलिक हिमोग्लोबिनयूरिया असं सुद्धा म्हटल्या जाते. तर न्यूट्रिशनल हिमोग्लोबिनयूरिया किंवा मेटाबॉलिक हिमोग्लोबिनयूरिया किंवा पोस्ट पारचुरंट हिमोग्लोबिनयूरिया याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊया की ही फॉस्फरसच्या डिफिशियन्सीमुळे होणारी एक कंडिशन आहे, परिस्थिती आहे. तर ही नेमकी कधी होते, कोण्या जनावरात होते, त्याच्यावर आपल्याला काय काय लक्षणे दिसतात, आपण त्याला बाकी रोगापासून कसं डिफरन्शिएट करायचं आणि त्याच्यावर उपचार काय करायचे, या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर तिच्या लघवीमध्ये रक्त येणे यालाच आपण फॉस्फरस डिफिशियन्सी हिमोग्लोबिनयूरिया किंवा मेटॅबॉलिक हिमोग्लोबिनयूरिया किंवा न्यूट्रिशनल हिमोग्लोबिनयूरिया म्हणतो. तर याला गाई आणि म्हशी दोन्ही जनावर बळी पडतात, पण गाईच्या तुलनेत आपल्याला म्हशीमध्ये हा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त पाहायला मिळतो. तर हे कशामुळे होते? तर आहारामध्ये, जनावराच्या आहारामध्ये ज्यावेळेस फॉस्फरसची कमतरता होते तर त्यामुळे ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण बोलूया की हे कोणत्या जनावरांमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळते. तर जसं मी आपल्याला सांगितलं की गाईपेक्षा म्हशीमध्ये जास्त पाहायला मिळते आणि जेव्हा तिसरे ते सहावं वेत असते या दरम्यान जास्त प्रमाणात हे पाहायला मिळते. त्याचनंतर जर 2 ते 6 हप्ते, म्हणजे ज्यावेळेस गाय किंवा म्हैस वासराला जन्म देते त्याच्या 2 ते 6 हप्त्याच्या दरम्यान हे आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळते. तर आता आपण बोलूया की फॉस्फरसची कमतरता ही नेमकी कशामुळे होते. तर फॉस्फरसची कमतरता एक तर आपण जे आपण खाद्य जनावराला देतो त्यामध्ये जर फॉस्फरस कमी असले तर त्यावेळेस फॉस्फरसची कमतरता होते. तर हे नेमकं कशामुळे होते? जर आपण ज्या जागेमध्ये चारा घेतो त्या चाऱ्या जिथे घेतो त्या मातीमध्ये जर फॉस्फरसची कमतरता असली म्हणजे त्या चाऱ्यामध्ये फॉस्फरसची कमतरता होणार. त्याच्यानंतर जो वाळला चारा असतो तर जसं की कडबा झालं, हे झालं आणि जे स्ट्रॉ आपण जनावरांना खाऊ घालतो तर हे नॅचरलीच याच्यामध्ये फॉस्फरस कमी असते. त्यानंतर जर दुष्काळ पडलेला असेल आणि अशा कंडिशनमध्ये जे चारा असतो तर त्यामध्ये सुद्धा फॉस्फरस कमी असते. त्याच्यानंतर याचे बाकी इतर कारण म्हणजे जे फॉस्फरस आपण जर डाएटमध्ये जनावराच्या व्यवस्थित असेल पण ते ॲब्झॉर्ब होत नसेल तर त्यामुळे सुद्धा फॉस्फरसची कमतरता जनावराच्या शरीरामध्ये होते. तर हे असं कधी होते? तर ज्यावेळेस आपण जास्त प्रमाणात जनावराला कॅल्शियम, ॲल्युमिनियम किंवा आयर्न त्याच्या डाएटमध्ये असतो तर त्यामुळे फॉस्फरसचं प्रमाण कमी होते. व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल त्यामुळे सुद्धा फॉस्फरसचं प्रमाण कमी होते. आणि जे कॅल्शियम फॉस्फरसचा रेशिओ जो असतो 2:1, तर त्या रेशिओमध्ये जर फरक पडला, तो रेशिओ कमी जास्त झाला तरी फॉस्फरसची कमतरता होते. आणि तसंही प्रेग्नन्सीच्या पिरियडमध्ये जनावर ज्यावेळेस गाभण असते तर फॉस्फरसची रिक्वायरमेंट वाढलेली असते. तर त्यामुळे जर त्या प्रमाणात जर आपण त्यावेळेस तिला फॉस्फरसचा पुरवठा केला नाही तिच्या खाद्यामध्ये तर त्यावेळेस सुद्धा फॉस्फरसची कमतरता होते. तर जे आता हे फक्त व्याल्यानंतरच कंडिशन पाहायला मिळते असं नाही, तर कधी कधी ॲडव्हान्स स्टेज म्हणजे 6 महिन्यापेक्षा जास्त जर गाभण गाय किंवा म्हैस असेल तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला अशी कंडिशन पाहायला मिळते. म्हणजे जे लघवीमध्ये रक्त येते ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. तर हे आपल्याला पुष्कळशा राज्यात ही कंडिशन पाहायला मिळते, जसं की महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब, गुजरात, उत्तर प्रदेश, तर या सगळीकडे ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण बोलू की यामध्ये आपल्याला काय काय लक्षणे दिसतात. तर यामध्ये जनावर एकतर कमी खायला लागते किंवा एकदम खाणेपिणे बंद करून टाकते. जनावर डल डिप्रेस दिसायला लागते, जनावर वीक दिसायला लागते आणि त्याच्या दुधामध्ये खूप कमी म्हणजे खूप जास्त प्रमाणात घट येते. आणि जे त्याच्या शरीराचं तापमान हे नॉर्मलच असते, कधी कधी फक्त वाढलेला आढळते किंवा मग सब नॉर्मल टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळते. तर सब नॉर्मल म्हणजे नॉर्मल टेम्परेचरपेक्षा कमी टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळते. हार्ट रेट जर आपण तपासले तर हार्ट रेट वाढलेले दिसतात आणि श्वासोच्छवासाची गती जी आहे ती वाढते आणि जसजसे वेळ निघून जाईल तसतसं जनावराला श्वास घ्यायला त्रास होतो आणि लघवी जी आहे ती डार्क कॉफी कलरची आपल्याला लघवी पाहायला मिळते आणि जे म्युकस मेम्ब्रेन आहे ते आपल्याला पांढुरके पाहायला मिळते, कारण की यामध्ये रक्त जास्त जाते जनावराच्या लघवी वाटे, तर त्यामुळे ॲनिमिया होतो. आणि कधी कधी याच्यात जॉन्डिस, उशिरा जर आपण ट्रीटमेंट केली तर जॉन्डिस सुद्धा याच्यामध्ये डेव्हलप होतो. आणि ज्यावेळेस जनावर शेण टाकते तर त्यावेळेस चिकट शेण टाकते आणि जनावर सारखं स्ट्रेनिंग करत असते आणि कधी कधी गाभण जनावर जर असेल तर त्याच्यामध्ये अबॉर्शन सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर ही झाली लक्षणे. तर आपल्याला पोस्ट पार्च्युरंट हिमोग्लोबिनयुरिया जे आहे ते बाकी रोगापासून डिफरन्शियल डायग्नोसिस करायचे असते, जसे की बॅसिलरी हिमोग्लोबिनयुरिया झालं, लेप्टोस्पायरोसिस, बबेसिओसिस, थायलेरिओसिस, कारण या रोगामध्ये सुद्धा जनावराला लाल कॉफी कलरची युरिन होते, लघवी होते. तर हे डिफरन्शियल डायग्नोसिस करणे सुद्धा गरजेचे आहे. तर आता आपण बोलूया की याच्या उपचाराबद्दल. तर याच्या उपचारामध्ये आपल्याला स्पेसिफिक ट्रीटमेंट आणि सपोर्टिव्ह ट्रीटमेंट करायची असते. तर स्पेसिफिक ट्रीटमेंटमध्ये आपल्याला जे सोडियम ॲसिड फॉस्फेट असते किंवा जे फॉस्फरसचे इंजेक्शन्स आपल्याला बाजारामध्ये मिळतात, तर ते इंजेक्शन याची स्पेसिफिक ट्रीटमेंट आहे. तर ते कंडिशननुसार आणि बॉडी वेटनुसार आपण 50 मिलीपासून 100 मिलीपर्यंत IV, जसे की युरिमिन इंजेक्शन आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा इतर सोडियम ॲसिड फॉस्फेटचे इंजेक्शन अवेलेबल आहे, तर ते जनावराच्या बॉडी वेटनुसार आपल्याला IV dextrose सलाईनमध्ये 2 ते 4 दिवस कंटिन्यू द्यायचे असते. आणि सोबतच ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणजेच व्हिटॅमिन सीचे जे इंजेक्शन असते ते 15 ते 20 mg per kg IV आपल्याला 2 ते 4 दिवस हे सुद्धा द्यायचे आहे. ही झाली याची स्पेसिफिक ट्रीटमेंट. आता सपोर्टिव्ह ट्रीटमेंटबद्दल बोलायचे झाल्यास आपल्याला यामध्ये डेक्स्ट्रोज 20% जवळपास 500 ml 2 ते 3 दिवस द्यायचे असते. लिव्हर एक्स्ट्रॅक्ट बी कॉम्प्लेक्सचे जे इंजेक्शन असते ते 10 ml intramuscular 5 ते 7 दिवस द्यायचे असते. त्यानंतर जे हिमॅटिनिक्स असतात, जसे की फेरिटास इंजेक्शन किंवा जे ओरल आपल्याला आयर्नचे प्रिपरेशन भेटतात, तर ते सुद्धा आपल्याला देणं यामध्ये गरजेचे असते आणि खूप सिव्हिअर केसेसमध्ये ब्लड ट्रान्सफ्युजनची सुद्धा गरज पडू शकते. तर अशा प्रकारे आपण याची ट्रीटमेंट करू शकतो. तर ही ट्रीटमेंट आपण आपल्या डॉक्टरांकडून करून घ्यायची आहे. यामधले कुठलेही इंजेक्शन किंवा औषध जे आहे ते आपण स्वतः घरी वापरायचे नाही. सगळी ट्रीटमेंट डॉक्टरांकडून करून घ्यायची आहे आणि जे डिफरन्शियल डायग्नोसिस असते ते सुद्धा आपले डॉक्टर करतील. तर अशा प्रकारे आपण पोस्ट पार्च्युरियंट हिमोग्लोबिन्युरिया या विषयावर आज सविस्तर चर्चा केलेली आहे आणि या कंडिशनमध्ये आपण आपल्या जनावराची लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर ट्रीटमेंट करून घेणे गरजेचे आहे. अन्यथा जनावर दगावण्यास वेळ लागत नाही, कारण युरिनमध्ये म्हणजे लघवीमध्ये भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन युरिया झाल्यामुळे, म्हणजे हिमोग्लोबिन गेल्यामुळे, रक्त गेल्यामुळे जनावराचा लवकर मृत्यू होतो. तर अशा प्रकारे आपण या माहितीवरून, या व्हिडिओवरून आपल्याला सतर्क व्हायचे आहे आणि आपल्या जनावरांमध्ये जर असे काही लक्षणं दिसले तर ताबडतोब त्याची ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. धन्यवाद.